इंग्रजांच्या दोनशे वर्षाच्या गुलामीतून भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झाला. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिकारांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, जहाल मवाळ आंदोलकांनी हिंसक आणि अहिंसक स्वातंत्र्य चळवळ करून हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला सकाळी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अखेरचे ब्रिटनचे व्हॉइसरॉय माउंटबॅटन यांच्या समवेत राजधानी दिल्लीत तिरंगा फडकवला. त्यानंतर देशात सुरू झालेला जल्लोष आताही दरवर्षी तेवढ्याच उत्साहात साजरा केला जातो. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नव्हतं. दुर्दैवाने भारताचा तुकडा पाकिस्तानच्या रूपाने याच दिवशी भारतापासून वेगळा झाला. याची सल आजपर्यंत आपण कोणत्या ना कोणत्या रूपाने सोसत आहोत. याच स्वातंत्र्याचे काही दुर्लक्षित पैलू आज आपण पाहणार आहोत. देशाच्या स्वातंत्र्यात महात्मा गांधीजी, सावरकर आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची मोलाची भूमिका आहे. ते तिघेही स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरचे भारताचे हिरो होते आणि आहेत. पण पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला त्या शासकीय कार्यक्रमाला ते तिघेही उपस्थित नव्हते. त्यांना निमंत्रण नव्हतं का? ते का आले नाहीत? असे अनेक प्रश्न त्यानंतर विचारले गेले. काही इतिहास संशोधक, विचारवंत लेखकांनी हे तिघेही कोठे होते याचे समान तर्क मांडलेत. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महात्मा गांधीजी हे पूर्व पाकिस्तानातील नोआखालीमध्ये होते. पाकिस्तान वेगळा झाल्यानंतर तिथे दंगे पेटले होते. त्यावेळी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी गांधीजी तिथे जाऊन बसले होते. मात्र ते दंगे थांबविण्यात त्यांना यश आलं नाही. गांधीजींप्रमाणेच देशाचे हिरो सुभाषचंद्र बोसही या शासकीय कार्यक्रमाला नव्हते. स्वातंत्र्यापूर्वीच ते अज्ञातवासात गेले होते. त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची बातमी समोर आली होती. मात्र त्यांचं खरंच निधन झालं का हे अनुत्तरित आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला सुभाषचंद्र बोस हे फार्माच्या बेटावर म्हणजेच आत्ताच्या तैवानमध्ये असल्याचं काहींचं म्हणणं आहे. मात्र त्याला पुरावा नाही. ते गुमनाम बाबांच्या रूपात तैवानमध्ये असल्याचं काहींचं म्हणणं आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे स्वातंत्र्य दिनी मुंबईतच होते. मात्र मुंबईतील शिवाजी पार्कवर फडकविण्यात आलेल्या पहिल्या शासकीय कार्यक्रमाला त्यांना निमंत्रण नसल्याचं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. त्यावेळी मुंबई प्रांताचे पंतप्रधान बाळ गंगाधर खेर यांच्या हस्ते शिवाजी पार्कवर तिरंगा फडकविण्यात आला. मात्र निमंत्रण नसल्याने सावरकर या कार्यक्रमाला नव्हते. भारताचे आतापर्यंतचे पंतप्रधान पाहूयात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून जवाहरलाल नेहरू हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट मध्ये भारताचे पहिले पंतप्रधान होते. गुलजारीलाल नंदा हे भारतीय काँग्रेस पक्षाकडून सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट ते नऊ जून एकोणीसशे चौसष्ट पर्यंत भारताचे पंतप्रधान राहिले आहेत. लाल बहादूर शास्त्री हे भारतीय काँग्रेस पक्षाकडून नऊ जून एकोणीसशे चौसष्ट ते अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट पर्यंत यांनी भारताच्या पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळला. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी यांनी एकोणीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट ते चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून भारताचा कारभार सांभाळला. भारतीय जनसंघ पक्षाकडून मोरारजी देसाई यांनी चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत भारताचा पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळला. भारताचे माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांनी अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ते एकवीस जून एकोणीसशे ऐंशी पर्यंत जनता पक्षाकडून भारताचा पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळला. इंदिरा गांधी यांनी एकवीस जून एकोणीसशे ऐंशी ते एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत भारताचा पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळला. राजीव गांधी यांनी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळला. पुन्हा भारतीय जनता दलाकडून चंद्रशेखर यांनी एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दहा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत भारताचं पंतप्रधान पद सांभाळलं होतं. पी व्ही नरसिंहराव यांनी दहा नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकवीस मे एकोणीसशे शहाण्णव पर्यंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून भारताचा पंतप्रधानाचा कारभार स्वीकारला. अटल बिहारी वाजपेयी यांनी सोळा मे एकोणीसशे शहाण्णव ते अकरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत भारतीय जनता पक्षाकडून पंतप्रधान पदाचे सूत्र सांभाळलेत. भारताचे माजी पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल यांनी अकरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते बारा मार्च एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतीय जनता दलाकडून भारताचे पंतप्रधान पदाचे सूत्र सांभाळले. अटल बिहारी वाजपेयी यांनी तेरा मार्च एकोणीसशे नव्याण्णव ते बावीस मे दोन हजार चार पर्यंत भारतीय जनता पक्षाकडून पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळला. त्यानंतर मनमोहन सिंग यांनी बावीस मे दोन हजार चार ते सव्वीस मे दोन हजार चौदा पर्यंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून पंतप्रधान पदाची सूत्रे सांभाळली. त्यानंतर भारतीय जनता पक्षाकडून नरेंद्र मोदी हे सव्वीस मे दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत भारताच्या पंतप्रधान पदाचे सूत्र सांभाळत आहेत.